शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, जून महिन्याची सुरुवात होत आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून राज्यातील कापूस शेतकऱ्यांसाठी काय काय ताज्या बातम्या आहे त्या बातम्या आपण जाणून घेणार आहे. ताजे कापसाचे बाजारभाव पण जाणून घेणार आहे. त्याचबरोबर मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक आनंदाची बातमी आलेली आहे, ती बातमी पण बघूया. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, आपण जर पहिल्यांदा आपले चॅनल बघत असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला पटापट बातम्या बघू, तुमचा जास्त वेळ घेत नाही. मित्रांनो, पहिली बातमी, गुजरात कनेक्शन, कृषी विभाग स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई, पाठलाग करून प्रतिबंधित बीटीचे एकशे चोपन्न पाकिटे पकडली. सविस्तर समजून घेऊ शॉर्टकटमध्ये. अमरावती, खरीपाच्या तोंडावर परराज्यातून प्रतिबंधित एस टी बी टीचा शिरकाव जिल्ह्यात होण्याची व या व्यवसायातील सराईत व्यक्तींनी पुन्हा नेटवर्क उभारल्याची शक्यता आहे. शुक्रवारी अशाच एका घटनेत बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा येथून बियाणे घेऊन येत असलेल्या कारचा कृषी व पोलिसांच्या संयुक्त पथकाने राष्ट्रीय महामार्गावर लोणीपासून पाठलाग करीत तिवसाजवळ पकडले. प्रतिबंधित बियाणांच्या एकशे चोपन्न पाकिटांसह अकरा लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दोघांना पकडण्यात आले. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी राहुल सातपुते, कृषी विकास अधिकारी अजय तळेगावकर, कृषी उपसंचालक उज्ज्वल आगरकर व मोहीम अधिकारी प्रवीण खर्चे यांनी त्याबाबत शुक्रवारी पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांची भेट घेत माहिती दिली. त्यांनी स्थानिक गुन्हे शाखा प्रमुख किरण वा वानखडे यांना कारवाईचे आदेश दिले. त्यानुसार कृषी विभाग व एल एल सी बी पथकाने कारचा पाठलाग करून तिवसा ठाण्याच्या हद्दीतील गुरुकुंज मोजरीजवळ कारला थांबवण्यात आले. मित्रांनो, वळूया कापूस बाजार भावाकडे. मित्रांनो, पटापट बघू आपण. सिंधी सेलू या ठिकाणी सहाशे दहा क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार पाचशे, वर्धा सात हजार पाचशे. त्यानंतर पुढील बाजार समिती यावल सत्तावीस क्विंटल आवक होऊन सात हजार एकशे तीस. त्यानंतर वरोरा खांबाडा सतरा क्विंटल आवक होऊन सात हजार चारशे पन्नास. त्यानंतर काटोल या ठिकाणी तेरा क्विंटल आवक होऊन सात हजार एकशे पन्नास. त्यानंतर मनवत बाजार समिती पंचवीसशे क्विंटल आवक होऊन सात हजार तीनशे चाळीस. वरोरा दोनशे अठरा क्विंटल आवक होऊन सात हजार चारशे. त्यानंतर पारशिवनी चारशे ब्याण्णव क्विंटल आवक होऊन सात हजार तीनशे पन्नास. त्यानंतर उमरेड पंचवीस क्विंटल आवक होऊन सात हजार चारशे पन्नास. त्यानंतर अमरावती सत्तर क्विंटल आवक होऊन सात हजार तीनशे रुपये. त्यानंतर सावनेर बाराशे क्विंटल आवक होऊन सात हजार शंभर. आता मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी बातमी. प्रादेशिक हवामान केंद्राने वर्तविला अंदाज, मराठवाड्यातील काही जिल्ह्यात पावसाची शक्यता. मित्रांनो, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबईच्या प्रा प्राप्त अंदाजानुसार मराठवाड्यात शनिवारी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तर पुढील तीन दिवस काही दिवस विविध जिल्ह्यात पाऊस होऊ शकतो. यामध्ये रविवारी नांदेड, लातूर व धाराशिव जिल्ह्यात, सोमवारी नांदेड, लातूर, धाराशिव व बीड जिल्ह्यात, तर मंगळवारी नांदेड, लातूर, धाराशिव जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह वाऱ्याचा वेग अधिक ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर राहून हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पूर्वमोसमी पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात पुढील तीन दिवसात कमाल तापमानात फारशी तफावत जाणवणार नाही व त्यानंतर कमाल तापमानात हळूहळू दोन ते तीन अंशाने घट होण्याची शक्यता आहे. विस्तारित अंदाजानुसार मराठवाड्यात सहा जून दरम्यान पाऊस सरासरी एवढा ते सरासरीपेक्षा कमी, कमाल तापमान सरासरीपेक्षा कमी व किमान तापमान सरासरी ते सरासरीपेक्षा कमी राहण्याची शक्यता आहे. धन्यवाद. नवीन माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.